बीडचे राष्ट्रवादी Congress चे आमदार संदीप क्षीरसागर यांच्याकडून शिवीगाळ, नगरपालिकेच्या लेखापालाला शिवीगाळ केल्याची तक्रार. आशीर्वाद मिळाल्यानंतर शिवरायांना विसरू नका, शहांचा दौरा, विरोधकांची चिडचिड. तटकरेंच्या गीतबागामध्ये शहांनी मारला आमरसपुरीचा ताव, अमित शहांसाठी जेवणात होते खास कोकणी पदार्थ. शिवराय संपूर्ण जगासाठी आदर्श, शिवरायांच्या आदर्शावरच मोदी सरकारचं काम, अमित शहा यांचं प्रतिपादन. मंगेशकर रुग्णालयानं प्रकाश आमटेंना सुद्धा लुटलं, विजय वडेट्टीवार यांची टीका. पक्षाचे लोक फोडतो तसे विद्यार्थी फोडा, गुलाबराव पाटील यांचं वादग्रस्त वक्तव्य. सावकाराच्या जाचाला कंटाळून रिक्षाचालकाची आत्महत्या, कल्याणजवळील मोहने इथली धक्कादायक घटना. गोंदियातील मोरगावमध्ये पाण्यासाठी वणवण, नगरपंचायतीत जाऊन आणावं लागतंय पाणी, पाणी प्रश्नाकडे मात्र पंचायतीचं दुर्लक्ष. आणि राज्यात हनुमान जयंतीचा उत्साह, ठिकठिकाणी धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन.